Bhadgaon नगर परिषदेचे माजी नगराध्यक्ष तथा पंचायत समितीचे माजी सभापती राजेंद्र महादू पाटील यांनी स्वतःच्या शेतातील पिकाची हानी पत्करून सर्वसामान्य आर्थिक झळ सहन करून जनतेच्या हिताला प्राधान्य दिले. आपली खासगी विहीर नगर परिषदेच्या ताब्यात देऊन शहरातील नागरिकांना पिण्याच्या पाण्याची सुविधा उपलब्ध करून दिली. गेल्या अनेक वर्षांपासून या विहिरीच्या पाण्याद्वारे नगर परिषदेमार्फत भडगावकरांना दर 2 दिवसाआड नियमित पाणी पुरवठा केला जात आहे. नागरिकांच्या मूलभूत गरजा पूर्ण व्हाव्यात या भावनेतून समाजसेवक राजेंद्र पाटील यांनी दाखवलेल्या त्याग व लोकहिताचा विचार कौतुकास्पद ठरला आणि म्हणून त्यांच्या याच कार्याची दखल घेत Bhadgaon शहरातील सर्वपक्षीय पदाधिकारी, विविध सामाजिक संघटना तसेच गणेशोत्सव व शारदोत्सव मंडळे व ग्रामस्थांच्या वतीने माजी नगराध्यक्ष तथा पंचायत समितीचे माजी सभापती राजेंद्र महादू पाटील यांचा जाहीर नागरी सत्काराचे आयोजन दिनांक 14 सप्टेंबर 2025 रोजी सकाळी 10 वाजता Bhadgaon शहरातील नारायण मंगल कार्यालय येथे पार पडणार आहे. यावेळी पाचोरा Bhadgaon मतदारसंघाचे आमदार किशोरआप्पा पाटील यांची प्रमुख उपस्थिती असणार आहे. यावेळी Bhadgaon नगर परिषद हद्दीतील सर्व नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून या सत्कार सोहळ्याला आपली उपस्थिती दर्शवावी असे आवाहन आयोजकांनी आज दिनांक 13 सप्टेंबर 2025 रोजी सायंकाळी 6 वाजता केले आहे. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.